अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, अजून एक नवीन जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जो पदाचं नाव आहे वाहन चालक, मुंबई उच्च न्यायालय येथे नवीन जाहिरात प्रकाशित केलेली आहे. आणि ही जी काही जाहिरात आहे मित्रांनो, टोटल 37 पदांची जाहिरात आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता मुंबई उच्च न्यायालय येथे 26 जागा, नागपूर खंडपीठमध्ये 5 आणि औरंगाबाद खंडपीठमध्ये 6 अशा पद्धतीने टोटल 37 पदांची जाहिरात आहे. आणि यामध्ये जर आपण पात्रतेचा विचार केला तर केवळ 10वीवर या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरता येतो. तुम्ही जर 10वी पास असेल तर तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म तुम्ही भरू शकता. यामध्ये मराठी आणि हिंदी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे अत्यंत आवश्यक आहे. आणि वयोमर्यादा तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वयोमर्यादा काय आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय दिलेली आहे, यामध्ये तुमच्याजवळ LMV driving licence असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 3 वर्ष हलके किंवा जड मोटार वाहन चालवण्याचा अनुभव असावा, म्हणजे कार असेल किंवा ट्रक असेल तुम्हाला चालवण्याचा अनुभव या ठिकाणी असावा. त्याच्यानंतर उमेदवाराचा वाहन चालवण्याचा पूर्ण कार्यकाल रेकॉर्ड स्वच्छ असावा, म्हणजेच जर या ठिकाणी वाहन चालवत असताना कुठं गुंडागर्दी केली असेल, भांडणं केली असतील, त्याचा रेकॉर्ड असेल छोटा मोठा, तर असं या ठिकाणी असता कामा नये. त्याच्यानंतर मोटार वाहनाची देखभाल तुम्हाला करता आली पाहिजे आणि उमेदवारासंबंधित मुंबई, नागपूर, औरंगाबाद शहराची स्वाभाविक रचना म्हणजेच माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी मित्रांनो ही जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि आपण जर विचार केला या ठिकाणी फॉर्म कोणत्या वेबसाईटवर भरायचा आहे तर या ठिकाणी जी दिसत आहे Bombay High Court या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरू शकता. कधीपासून सुरू होणार आहे तर या ठिकाणी ही 15/12 म्हणजे 15 डिसेंबर पासून तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी लिंक ओपन केली जाईल आणि 5 जानेवारी पर्यंत तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. आणि या फॉर्मसाठी मित्रांनो 1000 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. आणि या संदर्भामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि ही जाहिरात आपण टेलिग्राम चॅनल मित्रांनो अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन डाउनलोड करा. आणि अत्यंत ऑथेंटिक माहिती आपण अपलोड करत असतो, त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा.